नमस्कार, Matoshri Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवी मुंबई मनपा भरती दोन हजार पंचवीस यासाठी संभाव्य सराव प्रश्न संची टेस्ट सिरीज घेऊन आलो आहोत. यामधील अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचं आज आपण विश्लेषण पाहणार आहोत. तर चला मग आपण प्रश्नाला सुरुवात करूया. हा प्रश्न पहिला, तीन वाजून सत सदोतीस मिनिटांनी घड्याळाची आरशातील प्रतिमा कोणती वेळ दर्शवते? पहा, तीन वाजून सदोतीस मिनिटांनी घड्याळातील आरशाची प्रतिमा कोणती वेळ दर्शवते? आपल्याला विचारलंय काय इथं आरशातील प्रतिमा काढायला सांगितली. पहा, खाली पर्याय दिलेले चार, आठ तेवीस, आठ तेरा, आठ वाज सॉरी नऊ वाजून तेरा आणि दोन वाजून एकोणसाठ मिनिटं. तर काय करायचं, आरशातील प्रतिमा ज्यावेळेस विचारली जाते घड्याळ या प्रकरणात आरशातील प्रतिमा विचारली त्यावेळेस काय करायचं, अकरा वाजून साठ मिनिटं घ्यायचे आणि त्यामधून दिलेली वेळ वजा करायची. पहा काय दिले आपल्याला तीन सदोतीस, म्हणजे अकरा वाजून साठ मिनिटं यामधून तीन सदोतीस वजा करायचे. पहा दहातून सात गेले तीन, चाला एक, सहातून चार गेले दोन, सहातून चार गेले दोन आणि आठातून सॉरी अकरातून तीन गेले, अकरातून तीन गेले आठ राहिले, म्हणजे उत्तर काय येईल आपलं आठ वाजून तेवीस मिनटं. आरशातील प्रतिमा काय येईल आठ वाजून तेवीस मिनटं. पहा त्याच्या पुढचा प्रश्न, पहा रितेश पूर्वेकडे तोंड करून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने नव्वद अंशात फिरतो किंवा वळतो, नंतर सत तो तेरा मीटर चालतो आणि त्यानंतर तो घड्याळातील घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेला एकशे ऐंशी अंश एकशे ऐंशी अंश वळतो आणि सात मीटर चालतो. तर आता रितेश कोणत्या दिशेला तोंड करून उभा आहे? आपल्याला काय विचारलंय, त्या रितेशचं तोंड विचारलंय, आपल्याला अंतर विचारलेलं नाही, तरी पण आपण दोन्ही काढायचा प्रयत्न करू. पहा काय हा एक त्याचा मध्यबिंदू आहे, तर तो रितेश उभा आहे पूर्वेकडे तोंड करून उभा आहे, म्हणजे पूर्व म्हणजे हेच. पहा दिशा सांगतो, पूर्व कधी पण हाताला उजव्या हाताकडे जी लेताना जी दिशा असेल ती पूर्व मानायची, पूर्व ही पश्चिम, ही दक्षिण आणि ही उत्तर. त्यांनी काय सांगितलंय, तो कुंकडं तोंड करून उभा होता घड्याळाच्या सॉरी रितेश हा पूर्वेकडे तोंड करून म्हणजे इकडे तोंड करून उभा होता, पण काय झालंय घड्याळाच्या काठ्या काट्याच्या दिशेने नव्वद अंशात वळलाय, म्हणजे नव्वद अंश म्हणजे त्याच्या ह्या साईडला वळलाय तो, इकडे तोंड करून उभा होता, नव्वद अंश म्हणजे दक्षिणेला वळलाय, याचं तोंड कुंकडं असेल आता दक्षिणेला तोंड असेल, आणि काय झालंय नव्वद अंशात वळून तो तेरा मीटर चाललाय, म्हणजे हा इथपासून इथपर्यंत असा अंतर समजा तेरा किलोमीटर पकडू. पहा रितेश पहिला पूर्वेकडे तोंड करून उभा होता, त्यानंतर नव्वद अंशात वळला, त्याच्यामुळे त्याची दिशा कोणती झाली? दक्षिण ही दिशा झाली. त्यानंतर पुढं काय सांगितलंय? त्यानंतर तो घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेला एकशे ऐंशी अंश वळला, म्हणजे घड्याळाचा काटा सरळ दिशेने इकडे जातो, ही घड्याळाची दिशा सरळ, उलट दिशेने म्हणल्यावर इकडं रिवर्स जाईल. एकशे ऐंशी म्हणल्यानंतर आपण डायरेक्ट तोंड पाठीमागं, म्हणजे हे इथपर्यंतचे नव्वद आणि हे नव्वद, म्हणजे त्याचं तोंड कुठं होईल? उत्तरेकडे होईल. कुंकडं? उत्तरेकडे तोंड होईल. आणि काय केलंय? सात किलोमीटर चाललाय, म्हणजे तो इथं येऊन थांबला होता, त्यानंतर हे सात किलोमीटर इथपर्यंत आला समजा. मग त्याचं तोंड कुंकडं आपल्याला विचारलंय, तर त्याचं तोंड कुंकडं आहे? त्याचं तोंड आहे उत्तर दिशेकडे. कोणत्या? उत्तर दिशेकडे. त्यामुळे पर्याय नंबर काय येईल? चार. हे उत्तर आपलं योग्य असेल. पुढचा प्रश्न पहा, काय? एकावर एक असे एकशे त्रेचाळीस खोके रचून ठेवले आहेत. वरून जो खोका त्रेपन्नव्या क्रमांकावर ठेवला आहे, खालून मोजल्यावर त्या खोक्याचा क्रमांक काय? आपल्याला खोक्याचे क्रमांक दिले, टोटल खोके दिलेत आणि एका खोक्याचा त्रेपन्नवा क्रमांक दिलाय, त्यानंतर त्या खोक्याचा मोजल्यानंतर खालून क्रमांक काय असं विचारलंय. पहा, अशा वेळी काय करायचं? एक मिनिट, टोटल खोके किती येतं? एकशे त्रेचाळीस. किती? एकशे त्रेचाळीस खोके आहेत. त्यामधून त्रेपन्नव्या क्रमांकावर एक खोका ठेवला आहे. किती? खालून त्याचा वरून त्रेपन्नवा क्रमांक आहे, मग ते वजा करून घ्यायचा. पहा, त्यात एक प्लस अधिक एक करायचा. पहा, तीनातून तीन गेले शून्य, चौदातून पाच गेले नऊ, म्हणजे किती? नव्वद प्लस एक करायचा, म्हणजे त्याचा खालीून क्रमांक किती असेल मोजल्यास? एक्क्याण्णवा क्रमांक. किती? एक्क्याण्णव. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न पहा, विद्यार्थ्यांच्या रांगेत मोहन उजवीकडून पंधरावा आणि दिनेश डावीकडून अठरावा आहे. जेव्हा ते दोघे आपापसात जागा बदलतात तेव्हा मोहन उजवीकडून विसावा ठरतो, तर यावेळी दिनेशचे डावीकडून स्थान कोणते? पहा काय दिलं आपल्याला, उजवीकडून आणि डावीकडून. उजवीकडून कोण आहे? हे पहा, उजवीकडून मोहन आहे, मोहन उजवीकडून कितव्या क्रमांकावर येतो? पंधराव्या क्रमांकावर आहे. आणि याच्यानंतर डावीकडून कोण आहे? दिनेश आहे. त्याचा क्रमांक किती आहे दिनेशचा? अठरावा क्रमांक आहे. किती? अठरावा. त्यानंतर काय झालं बा, दोघे आपापसात जागा बदलतात तेव्हा मोहनचा उजवीकडून क्रमांक किती येतो? विसावा येतो. तर दिनेशचा डावीकडून कितवा आपल्याला माहित नाही. मग काय करायचं, ह्या पंधराला मोहन पहिला पंधरा पंधराव्या क्रमांक होता, त्याच्या स्थानात जो बदल झाला तोच दिनेशच्या स्थानात पण बदल होईल. म्हणजे या पंधरावरून वीसवर गेला म्हणजे यांच्या स्थानात किती पाचने बदल झाला, तर इकडं पण पाचनेच बदल होईल. म्हणजे अठरा अधिक प्लस सॉरी पाच बरोबर किती तेवीस. त्याचा क्रमांक किती असेल डावीकडून तेवीसवा. मग योग्य पर्याय काय? पर्याय क्रमांक तीन. किती? पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, P R T V X आणि झेड हे सहा मित्र एका ओळीत उत्तरेकडे तोंड करून बसले आहेत. यक्स हा पीच्या लगतच उजवीकडे आणि व्हीच्या लगत डावीकडे आहे. यक्स आणि आर यांच्यामध्ये दोन व्यक्ती बसल्या आहेत. टी हा ओळीच्या अगदी उजव्या टोकाला बसला आहे. झेड हा पीच्या डावीकडे बसला आहे, तर टीच्या डावीकडे चौथ्या स्थानावर कोण बसले आहे? अशा वेळेस आपल्याला एक आकृती काढून घ्यायची. काय झालं, हे सहा मित्र आहेत, कुंकडं तोंड करून आहेत उत्तरेकडे पहा, हे सहा मित्र आहेत आणि कुंकडं उत्तरेकडे तोंड करून म्हणजे वरती तोंड करून. त्यानंतर आपल्याला काय दिलं बा, इथं काय दिलं, यक्स हा पीच्या यक्स हा पीच्या लगतच उजवीकडे, म्हणजे हा यक्स हा कुणाच्या उजवीकडे, पीच्या, म्हणजे पी इथं, आणि व्हीच्या डावीकडे कोण, यक्सच, कुणाच्या, व्हीच्या डावीकडे, म्हणजे व्ही कुठं असेल, इथं असेल. त्याच्यानंतर काय दिलंय, यक्स आणि आर यांच्यामध्ये दोन व्यक्ती आहेत, आपण ते स्किप करू. टी हा ओळीच्या अगदी उजव्या टोकाला बसला आहे, म्हणजे उजव्या टोक कोणतं आहे हे, इथं कोण बसल, टी बसल. त्यानंतर पहा किती राहिले, एक दोन तीन चार झाले, आपल्याला दोन फिक्स करायच्यात आणखीन जागा. झेड हा पीच्या डावीकडे, पहा ही पी आहे, त्या डावीकडे झेड इकडं असणार. ऑफ ऑफ ऑफकोर्स इथं दोन राहिलेले आहेत पहा, हा एक स्थान आणि हे एक स्थान, आपल्याला हे दोन्ही स्थान निश्चित करायचे. पण पी हा सॉरी झेड हा पीच्या डावीकडे आणि काय दिलंय इथं एक हिट दिलेली पहा, यक्स यक्स आणि आर यांच्यामध्ये दोन व्यक्ती आहेत पहा, हे यक्स आणि आर यांच्यामध्ये दोन व्यक्ती आहेत, म्हणजे आर कुठं असेल, इथं असेल, कारण एक हे दोन, यक्स आणि आरच्या मध्ये दोन व्यक्ती आहेत. मग एक दोन चार पाच झाले, एक जण राहिला आहे, म्हणजे एक जणाचं नाव आलं नाही, म्हणजे यात बा कोण राहिला, इथं झेड राहिला आहे, उरला कोण, झेड, म्हणून आपण इथं काय लिहिणार, झेड. झेडचं स्थान कुठं असेल, पीच्या डावीकडे. तर आपल्याला खाली समजत शेवटी काय विचारलंय, तर टीच्या डावीकडे चौथ्या स्थानावर कोण असेल, टीच्या डावीकडे चौथ्या स्थानावर, कितव्या, चौथ्या. टी पासून चार मोजा, एक दोन तीन चार, चौथ्या स्थानावर कोण असेल, झेड असेल. योग्य पर्याय काय असेल, दोन नंबरचा योग्य पर्याय असेल. टीच्या चौथ्या डावीकडे कोण असेल, झेड असेल. त्याच्या पुढचा प्रश्न पहा, पूर्वेकडे दहा किलोमीटर चालत गेला, त्यानंतर वळून तो दक्षिणेकडे दोन किलोमीटर गेला. त्यानंतर पुन्हा पूर्वेकडे वळून दोन किलोमीटर गेला. त्यानंतर तो उत्तरेकडे सात किलोमीटर गेला. तर त्याच्या सुरुवातीच्या स्थानापासून ते सध्याच्या स्थितीच्या स्थानापर्यंतचे अंतर काढा. पहा, एक फिक्स पॉईंट घेऊ. पहा काय झालंय, सोमा पूर्वेकडे दहा किलोमीटर गेला. पूर्वेकडे म्हणजे उजव्या हाताकडे किती गेला, दहा किलोमीटर गेला. त्यानंतर काय झालंय, दक्षिणेकडे वळून दोन किलोमीटर गेला. दक्षिण कोणती, खाली दिशा, म्हणजे इथून हा दोन किलोमीटर गेलाय. त्यानंतर काय गेलंय, पुन्हा दोन किलोमीटर तो पूर्वेकडे गेलाय, म्हणजे उजव्या हाताकडे, पूर्वेकडे म्हणजे इकडे दिशा, म्हणजे पूर्वेकडे इथं दोन किलोमीटर गेलाय. त्यानंतर पुन्हा काय झालंय, तो उत्तरेकडे वळून सात किलोमीटर गेला. उत्तरेकडे म्हणजे इकडं हा सात किलोमीटर गेलाय, सात किलोमीटर. आपल्याला विचारलंय काय, तर तो सुरुवातीच्या स्थानापासून सध्याच्या स्थानापर्यंत कुठं असेल. सुरुवातीचं स्थान कुठं आहे, इथं आहे, आणि सध्याचं स्थान कुठं आहे, इथं आहे. मग आपल्याला काय करावं लागेल माहिती आहे ना, आपल्याला डॉट लाईन जोडून घ्यायची बा, आपल्याला इथपर्यंतचं अंतर काढावं लागेल आणि त्यासाठी परत आणखीन ही एक डॉट लाईन जोडून घ्यायची आकृती तयार करताना. पहा, हे अंतर किती आहे, दहा किलोमीटर आहे. त्यानंतर हे अंतर किती आहे, हे दोन आहे, इथलं दोन आहे म्हटल्यावर हे पण दोन असेल, म्हणजे टोटल अंतर किती झालं, हे दहा आणि हे दोन, म्हणजे टोटल अंतर किती झालं, बारा किलोमीटर झालं. त्यानंतर बा हे अंतर टोटल किती आहे, इथपासून इथपर्यंत सात किलोमीटर आहे, मात्र हे अंतर दोन किलोमीटर आहे इथपर्यंत, तर मग हे पण अंतर दोन किलोमीटर असेल आणि हे दोन किलोमीटर ह्या सातमधून वजा करावं लागतील, म्हणजे इथून वरचं म्हणजे एवढं अंतर किती आलं, पाच किलोमीटर, किती पाच किलोमीटर. याचा अर्थ असा होतो की हा आकृती पहा अशी आकृती होईल, कच्ची आकृती काढली, आता ही आकृती काढून घेतो पहा. त्यानंतर काय, खालचं अंतर किती आपलं, हे अंतर बारा किलोमीटर आहे, हे अंतर किती आपलं पाच किलोमीटर आहे. तर आपल्याला काय विचारलंय, हे आणि हे अंतर किती. तर काय करायचं अशा वेळेस, पायथागोरसचं प्रमेय वापरायचं. पहा पायथागोरसचं प्रमेय काय आहे, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. पहा कर्ण काय आहे आपल्याला माहित नाही, म्हणून कर्ण वर्ग तसाच ठेवू. त्यानंतर पाया किती आहे, बाराचा वर्ग अधिक उंची किती आहे, पाच, पाचचा वर्ग. पहा बाराचा वर्ग किती, एकशे चव्वेचाळीस अधिक पाचचा वर्ग पंचवीस, टोटल किती होत आहे, एकशे एकोणसत्तर. कर्ण वर्ग बज कर्ण वर्ग बरोबर एकशे एकोणसत्तर, तर एक एकशे एकोणसत्तरचा एकशे एकोणसत्तर कोणाचा वर्ग आहे, तेराचा. मग कर्ण बरोबर किती येईल, तेरा. म्हणून आपलं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक एक, तेरा हे या स्थानापासून तर ह्या स्थानापर्यंतचं अंतर आहे. त्याच्या पुढचा प्रश्न पहा, एका सांकेतिक लिपीत रेड बरोबर नऊ, ब्ल्यू बरोबर दहा, तर व्हाईट बरोबर किती असं विचारलंय. अशा वेळेस काय करायचं, ए बी सी डी लिहून घ्यायची. ए बी सी डी कशी लिहायची पहा, उलटी लिहायची, A B D F G H I J K L M N, उलटं लिहायचं पुन्हा पुन्हा एन ओ पी क्यू तर R S T U V W X Y आणि झेड. हे नंबर टाकून घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा अकरा बारा आणि तेरा, चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस सव्वीस असे नंबर टाकून घ्यायचे. त्यानंतर काय दिलं आपल्याला, रेड आर ई डी बरोबर किती नऊ. रेडचा नंबर किती आहे, आरचा आरचा नंबर आर कुठे गेला, आरचा नंबर अठरा, ईचा नंबर किती आहे पहा, ईचा नंबर इथं पाच आहे, ठीक, डीचा नंबर किती आहे चार आहे. पहा काय होतंय, अठरा आणि चार बावीस आणि पाच अठरा आणि चार बावीस, बावीस आणि पाच सत्तावीस. आणि अंक किती आहेत रेडमध्ये, एक दोन तीन, त्याला तीनने भागायचं, एक तीन तीन नऊ सत्तावीस. त्याच प्रकारे आपल्याला व्हाईटसाठी पहा, व्हाईटमध्ये काय आहे, डब्ल्यू एच आय टी किती अंक आहेत, एक दोन तीन चार पाच. यांच्या अंकाच्या यांच्या अंकाच्या स्थानाची किंवा त्यांच्या अंकाची बेरीज करायची. पहा डब्ल्यूचा अंक किती, डब्ल्यूचा नंबर किती आहे पहा तेवीस अधिक एचचा अंक एचचा किती आहे आठ अधिक आयचा किती आहे पहा जे के आयचा नऊ, त्यानंतर टीचा किती आहे, सॉरी टीचा टीचा वीस आहे, वीस अधिक ईचा किती आहे, ईचा पाच. यांची बेरीज करा पहा, तेवीस आणि आठ, तेवीस आणि आठ एकतीस, एकतीस आणि नऊ चाळीस, चाळीस आणि वीस साठ, साठ आणि पाच पासष्ट, पासष्ट. आणि याला अंक किती आहेत, एक दोन तीन चार पाच, याला पाचने भागा, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, उत्तर काय येईल तेरा. पहा टोटल अंक किती आहे, सॉरी टोटल शब्द किती आहेत, त्या शब्दाने ह्या येणाऱ्या अंकाच्या किमतीच्या बेर बेरजेला भागायचं. इथं रेडची किंमत सत्तावीस आली, त्याला तीनने भागितलं, तर व्हाईटची किंमत पासष्ट आली, त्यामुळं व्हाईटमध्ये पाच शब्द आहेत, त्यामुळं पाचने भागितलं तर उत्तर काय येतं तेरा. त्याचा पुढचा प्रश्न पहा.
पहा, ए हे बीची पत्नी आहे. काय आहे? ए ही बीची पत्नी आहे, म्हणजे बी हा पुरुष असन, ए ही स्त्री असन. त्यानंतर काय आहे? बी हे सीचे वडील आहेत, हे चे वडील आहेत, चे वडील कोण? बी. त्यानंतर पुढं काय आहे? सी हा डीचा भाऊ आहे, म्हणजे सी हा डीचा भाऊ आहे, भाऊ आहे म्हटल्यानंतर हा पुरुष असेल. त्यानंतर डी ही ईची आई आहे, डी ही ईची आई आहे, आई असल्यामुळे ही स्त्री असणार. त्यानंतर काय आहे? ई ही एफची बहीण आहे, ही कोणाची बहीण आहे? ही एफची बहीण आहे, बहीण म्हणल्यावर ही स्त्री असणार आहे. त्यानंतर पहा पुढं काय आहे? एफ हे जीचे पती आहेत, एफ हे चे पती, पती म्हणजे क्रॉसचं चिन्ह, कोणाचे पती आहेत? जी. कोण पती आहेत? एफ. एफ हा पुरुष असेल, कोण असेल? पुरुष असेल. एफ हा पुरुष असेल आणि जी स्त्री असेल, पत्नी म्हणल्यानंतर स्त्री असेल. तर आपल्याला विचारलंय काय? एचे ई शी नाते काय? ए हा ईचा कोण आहे? पहा, किंवा ए ही ईची कोण आहे? पहा, ए ही ई कोण आहे आपल्याला सरळ विचारलंय. पहा, ईची कोण लागती? पहा, ती कोण लागल? वडिलाची मम्मी किंवा वडिलाची आई कोण आहे? स्त्री, सॉरी ए ही आहे. मग कोण लागल? तर आजी लागल. कोण लागल? आजी. तर पर्याय क्रमांक काय असेल? चार. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न. पहा, स्थिर पाण्यात बोटीचा वेग बारा किलोमीटर प्रति तास असतो आणि प्रवाहाचा वेग चार किलोमीटर प्रति तास असतो. जर एक माणूस प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतर गेला तर प्रारंभस्थानी परत आला, म्हणजे जाऊन एकदा आला, म्हणजे प्रवाहाच्या दिशेने जाणार आणि विरुद्ध दिशेने जाणार, तर त्याला एकूण अंतर किती वेळ लागेल? पहा, मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे, स्थिर पाण्यातील बोटीचा वेग किंवा बोटीचा वेग काढताना कोणतीही ट्रिक न वापरता आपले तीन गोल काढून घ्यायचे. पहा, एक दोन तीन, आणि त्याला काय पहा, एक दिल दो जान. पहा, हा काय आहे? स्थिर पाण्यातील वेग, सॉरी आपलं प्रवाहाच्या दिशेचा वेग. त्यानंतर पहा याच्या विरोधात म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग. त्यानंतर हा कोणता आहे? स्थिर पाण्यातील वेग. त्यानंतर हे काय असेल? हे आणि हे प्रवाहाचा वेग.
तीन गोल काढून घ्यायचे, त्यानंतर हा प्रवाहाचा वेग, त्याच्यानंतर हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला आणि हा प्रवाहाच्या दिशेला. त्यानंतर आपल्याला जी माहिती दिली ती आपण योग्यरीत्या याच्यात टाकून घेऊ. पहा काय दिलंय, स्थिर पाण्यात बोटीचा वेग बारा किलोमीटर तास आहे. किती? स्थिर पाण्यात बारा किलोमीटर तास आहे. आणि प्रवाहाचा वेग किती दिला आहे? चार किलोमीटर. प्रवाहाचा वेग म्हणजे कोणता? हे चार किलोमीटर प्रति तास. पहा हे चार असेल तर हा पण चार किलोमीटर प्रति तास असेल. तर त्यांनी काय केलं, एक माणूस अठ्ठेचाळीस किलोमीटर, पहा किती, अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतर गेला, प्रारंभस्थानी ते परत आला. म्हणजे काय आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बी जायचंय आणि परत प्रवाहाच्या दिशेने यायचंय. पहा मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल माहिती आहे ना, तो प्रवाहाचा वेग आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग काढून घ्यावा लागेल. पहा आपलं एक बेसिकमध्ये डावी आणि उजवी, जर आपण डावीकडे चाललो असेल तर तर मायनस करायचं आणि आपण यामध्ये उजवीकडे जाणार असेल तर प्लस करू. तर पहा इथून काय आहे, प्रवाहाचा स्थिर पाण्यातील वेग बारा किलोमीटर आहे, तर आपल्याला प्रवाहाचा दिशेचा वेग काढायसाठी आपल्याला उजवीकडे जावं लागतं, म्हणजे प्लस करावं लागेल. मग बारा अधिक प्लस म्हणजे हे चार प्लस करायचे, किती आलं बारा आणि चार सोळा. त्यावेळेस आपल्याला काय भेटतो, प्रवाहाचा वेग दिसतो, दिशेचा वेग, प्रवाहाच्या दिशेचा. त्यानंतर आपल्याला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग काढायचा आहे. मग या स्थिर पाण्यापासून आपल्याला डावीकडे जावं लागेल. डावीकडे जायचं म्हणल्यावर मायनस करायचं, म्हणजे बारामधून हे चार मायनस होतील, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग येईल. किती आहे मग, बारामधून चार गेले राहिले आठ. मग आपल्याला इथं प्रवाहाचा वेग आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग आला, तर आपल्याला टोटल अंतर अठ्ठेचाळीस किलोमीटर जायचं आहे. पण ते कसं जायचं आहे, प्रवाहाच्या दिशेने बी जायचं आणि विरुद्ध दिशेने बी जायचं आहे. तर आपण अगोदर विरुद्ध दिशेने बघू. पहा अठ्ठेचाळीस किलोमीटर जायला प्रति तास आठ किलोमीटरने किती लागेल, आठ एक आठ, आठ सकून अठ्ठेचाळीस. हा कोणता, विरुद्ध दिशेने. आणि प्रवाहाच्या दिशेने जायचं म्हणलं तर हे पहा अठ्ठेचाळीस भागिले प्रवाहाच्या दिशेचा वेग किती आहे सोळा, म्हणजे भागिले सोळा, सोळा एक सोळ, सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, म्हणजे विरुद्ध दिशेने जाणारा वेळ तीन किलोमीटर. मग टोटल वेळ विचारला आपल्याला प्रवाहाच्या जाऊन यायला अठ्ठेचाळीस किलोमीटर विरुद्ध आणि प्रवाहाच्या दिशेने, मग किती सहा अधिक तीन किती नऊ तास जाऊन आणि जायला आणि यायला वेळ दोन्ही मिळून नऊ तास लागते. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. किती दोन. पहा काय करायचं, प्रवाहाचा दिशेचा वेग आणि हा विरुद्ध दिशेचा वेग काढायसाठी तीन गोल काढायचे. त्यामध्ये प्रवाहाचा वेग डावीकडे गेले तर मायनस करायचं, उजवीकडे गेले तर प्लस करायचा. अशा प्रकारे आपलं प्रवाहाच्या बोटीचा किंवा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग काढायसाठी कोणत्याही सूत्राची किंवा सूत्र पाठ करण्याची आवश्यकता लागणार नाही. पुढचा प्रश्न पहा.
काय चौदा, अठ्ठावीस आणि एकवीसचे चतुर्थ पद प्रमाण विचारलंय. पहा काय दिलंय, चौदा, अठ्ठावीस, एकवीस, चतुर्थ पद म्हणजे एक्स. तर पहा चतुर्थ पद बरोबर काय असतो, अंत्यपदाचा गुणाकार बरोबर मध्यपदाचा गुणाकार. म्हणजे काय आहे, ह्या दोन्ही मधल्या संख्या यांचा गुणाकार जेवढा येईल तेवढाच गुणाकार हा त्या शेवटच्या दोन संख्याचा असतो. पहा अंत्यपद किती आहेत म्हणजे चौदा गुणिले यक्स बरोबर अठ्ठावीस गुणिले एकवीस. काय होईल, हे चौदा इकडे आल्यावर भागिले होईल, म्हणजे अठ्ठावीस गुणिले एकवीस भागिले चौदा, चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, एकवीस दोन्ही बेचाळीस, म्हणजे चतुर्थ पद काय येईल, बेचाळीस येईल. किती, बेचाळीस. त्याच्या पुढचा प्रश्न पहा. पहा एका सांकेतिक भाषेनुसार एक दोन तीन चार म्हणजे फ्रेश अँड जॉईस, त्यानंतर पाच चार सहा म्हणजे ईट, जॉईस आणि फ्रूट्स. फ्रूट्स आहे बरं का, हे फ्रेश, इथं फ्रेश आहे, इथं फ्रूट्स आहे, एकदम एक दोन दोन अक्षराने फसवलेलं आहे. त्याच्यानंतर पाहे सहा सात आठ म्हणजे फ्रूट्स is ripe. याच्यानंतर आर आय पी. तर विचारलंय काय, ईट या शब्दासाठी, ईट या शब्दाची निगडीत चिन्ह कोणतं. अशा वेळेस काय करायचं माहिती आहे का, पहा अशा वेळेस काय करायचं, ह्या एकमध्ये आणि दोनमध्ये समान अक्षर कोणतं आहे पहा. तर आपल्याला इथं हे जॉईस आणि हे जॉईस समान अक्षर दिसेल किंवा समान सारखे दिसणारे अक्षर दिसेल. त्याच्याबरोबर काय करायचं, इथं जॉईस जर सारखे असतील तर इकडे एक कोणतं तरी सारखं असेल. पहा याच्या दोघात साम्य काय आहे किंवा सामायिक अंक कोणता आहे, तर आपल्या लक्षात येईल की चार इथं पण आहे आणि चार इथं पण आहे. ह्या जॉईससाठी आपला चार हा अंक येईल, जॉईससाठी चार अंक येईल. त्याच्यानंतर पहा पुढचं पहा, आपल्याला काय सांगितलंय, दोन नंबरमध्ये आणि ह्या तीन नंबरमध्ये काय सारखं आहे पाहायचं. तर पाहिल्यानंतर असं येईल, हे फ्रूट्स, इथं पण फ्रूट्स हे सारखं येईल. तर इकडं काय अंकात काय सारखं येईल पहा, इथं सहा आहेत, इथं पण सहा आहेत, फ्रूटसाठी काय येईल, सहा अंक येईल. राहिलं काय ईट, इथं काय राहिलं ईट. आपल्याला विचारलंय काय ईटसाठी कोणता शब्द आहे पहा, ईटसाठी इथं काय राहिलंय पहा, ईटसाठी फक्त इथं राहिलंय पाच, टी ए टी, ईटसाठी अंक कोणता येईल पाच. किती, पर्याय क्रमांक तीन.
ओके, त्याच्या पुढचा प्रश्न पहा. पहा, पहिल्या जोडीतील संबंध शोधा आणि प्रश्नचिन्ह ठिकाणी योग्य अंक शोधा. पहा, एल बरोबर सतराशे अठ्ठावीस तर जे बरोबर किती? आपल्या लक्षात येईल एलचा क्रमांक किती आहे? पहा, एलचा क्रमांक किती आहे? बारा, आणि बाराचा घन किती आहे? सतराशे अठ्ठावीस आहे. तसं जेचा क्रमांक किती आहे? दहा आहे, आणि दहाचा घन किती असेल तर दहाचा घन. अशा प्रकारे आपण नवी मुंबई महानगरपालिकेसाठी ज्या पंधरा सोळा तारखेपासून सुरू होणाऱ्या परीक्षेसाठी जे संभाव्य प्रश्न आहेत त्या संभाव्य प्रश्नाच्या अंकगणित आणि बुद्धिमत्ता या प्रश्नाचं विश्लेषण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत जय हिंद.